नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रावण स्पेशल प्रसादाचा शिरा. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी दाणेदार रसरशीत होण्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मस्त आपला हा रसरशीत शिरा तयार झालेला आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथे मी जाड रवा घेतला आहे. छोट्या वाटीने मोजून घेतला तर सव्वा वाटी होतोय आणि मोठ्या वाटीने घेतला तर 1 वाटी भरतोय. तर एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच वाटीने आपल्याला दूध घ्यायचे आहे. तर दूध 2 वाटी घेते आणि 1 वाटी पाणी घ्यायचे आहे. आता हे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. तर एका गॅसवरती गरम करायला ठेवते. लगेचच शिऱ्याची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवले आणि इथे पाहताय तुम्ही 1 वाटी तूप घेतले आहे. तर एकाच वाटीने सर्व माप आपल्याला घ्यायचे आहे. त्यातले तूप 2 चम्मचभर घालून घेते. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेते. तर ड्रायफ्रूट्स यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घालून घेतला आहे. तर व्यवस्थित हे परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर यामध्ये बेदाणे घालून घेते. अगदी शेवटी बेदाणे घालायचे. पटकन असे हे परतले जातात बेदाणे. व्यवस्थित हे परतून घेते. परतून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही रंग थोडासा बदललेला आहे. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेते. सारख्याच कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 ते 2 चम्मचभर तूप ठेवले आहे वाटीमध्ये, बाकीचे सर्व तूप घालून घेतले आहे. तूप घातल्यानंतर व्यवस्थित तूप गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला रवा घालायचा आहे. तर रवा घातल्यानंतर इथे पाहताय तुम्ही पटकन असा आपला रवा फुलला आहे, म्हणजे आपले तूप व्यवस्थित असे गरम झाले आहे आणि रवासुद्धा छान असा फुलला आहे. तर असेच तूप आपले गरम असायला हवे, तरच आपला रवा व्यवस्थित आपला फुलला जातो आणि शिरासुद्धा मस्त तयार होतो. तर आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर परतताना गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आणि मंद आचेवरतीच आपल्याला शिरा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशी आपल्या रव्याला जाली सुटलेली आहे.
अशी आपल्या रव्याला जाळी सुटायला हवी, म्हणजे शिरा मस्त आपला तयार होतो. आता यामध्ये 5 ते 6 मिनिटे परतून घेतल्यानंतर एक पिकलेले केळे घालून घेते. तर पातळ स्लाईसमध्ये केळे कापून घ्यायचे आणि रव्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर पळीने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे हे केळे, म्हणजे पटकन असे मॅश होते आणि रव्यामध्ये एकजीव होते. तर इथे एक टीप म्हणजे केळे असेच थोडासा रवा परतून झाला की नंतर केळे घालून घ्यायचे, म्हणजे आपला शिरा अजिबात काळा पडत नाही. तर काही लोके शिरा बनवून झाल्यानंतर केळे घालतात, तर अजिबात तसे करायचे नाही. तर व्यवस्थित हे परतून घ्यायचं. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशी आपल्या रव्याला जाळी पडत आहे आणि तूपसुद्धा कडेने सुटत आहे. तर असे व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर परतून किती मिनिट घेतले आहे ते सुद्धा सांगते. तर 17 ते 18 मिनिटं व्यवस्थित आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही रव्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचे आहे. तर दूध घालताना थोडे थोडे करून घालायचे, कारण अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे दूध थोडे थोडे करून घालून घेतले आहे. दूध घातल्यानंतर तळापासून पळीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. पळीने व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही आता खिरीसारखं हे दिसत आहे, पण नंतर ते घट्ट होते. तर आता यावरती झाकण ठेवायचे आणि 2 ते 3 मिनिटभर मस्त अशी वाफ काढून घ्यायची. तर 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे. इथे पाहताय मस्त आपला हा मिश्रण व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे आणि चिमूटभर मीठ घालायचे. गोडाचा पदार्थ आहे तर मीठ हे घालायचेच, म्हणजे त्याची चव अजूनच दुपटीने वाढते. तर साखर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. आता थोडंसं हे मिश्रण आपलं सैलसर वाटत असेल तरीसुद्धा ते नंतर घट्ट होते. एकाच मिनिटभर झाकण ठेवले होते. झाकण काढून घेते आणि इथे पाहताय तुम्ही रव्याने पूर्णपणे तूप बाहेर सोडलेलं आहे. कडेने व्यवस्थित असं तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपला शिरा व्यवस्थित आपला हा तयार झालेला आहे. खरंच खूपच मस्त हा शिरा लागतो. तर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायच्या आहेत. तर ड्रायफ्रूट्स व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे आणि राहिलेले तूपसुद्धा यामध्ये मी घालून घेते. तर 2 चम्मचभर तूप यासाठीच बाजूला ठेवले होते, कारण ते वरून आपल्याला घालता येते. आणि यामध्ये प्रसादाचा शिरा म्हटलं की यामध्ये तुळशीची पाने आलीच तर तुळशीची पानेसुद्धा घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये मी वेलची पावडर शेवटी घातलेली आहे. तर तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, तर तुम्ही वेलची पावडर जरूर घाला. आता आपला इथे रसरशीत दाणेदार शिरा तयार झालेला आहे. खरंच खूपच मस्त आणि चविष्ट हा प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. तर हा इथे मी गरमागरम आहे तेव्हाच इथे मी तुम्हाला दाखवते. तर 1 ते 2 तासाने सुद्धा हा असाच मऊ आणि रसरशीत शिरा राहतो. खरंच खूपच मस्त हा शिरा लागतो आणि आमच्या घरी तर आम्ही अशाच पद्धतीने शिरा बनवते. तर इथे तुम्हाला दिसतच असेल एवढा भन्नाट आणि रसरशीत शिरा आपला तयार झालेला आहे. काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्या तुम्ही तशाच फॉलो करा, म्हणजे आपला शिरा मस्त असा तयार होतो. तर श्रावणामध्ये अशा पद्धतीने तुम्ही प्रसादाचा शिरा बनवून पहा आणि बनवल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की शिरा कसा झाला तो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.